असं आहे नाही का?
हा.
हे मला 5-50 घेतल्या बरं झालं असं.
नाही नाही, 5 पोती.
5,000 900 काय तो असं आहे दुसरं पाय.
हा, भैरवनाथाची यात्रा आहे ना मिरवणुकीसाठी.
हा बरोबर बरोबर, आपल्या पालखी बरोबर.
हा, 5 पोती गुलाल घेतला, एक नारळ घेतला, अगरबत्ती घेतली, झाली माझी तयारी, चालले देवाला.
बर. अरे बाबा निघायचं का?
हा, तुला नाही तुला नाही यायचं का देवाला?
कोण आहे? काय मला यायचं त्या राणीला विचारते ना काय घेतलंय ती. हा नाही रुसन ती सगळ्याला विचारलं मला का नाही. राणी काय का देवाला जायचं आपल्याला.
काय का देवाला जायचंय, देवाला जायचंय.
हा
अगं माझी तर कालच्या तयारी, कालच्या धरून तयारी.
देवपूजाला जायचं, देवपूजाला जायचं. हा काय तर धरून.
हा
हा तुझ्या ध्यानात होतं काल विषय झाला आपला नाही का?
हा ना.
बरं बरं, काय घेतलंय?
ए मावशी, मी देवाला फोडाय घेतलंय.
हा देवाला फोडाय काय करतो? गण घेतलाय का?
नारळ नारळ नारळ.
मग असं म्हण ना गण
हा, देवाला जाळायला बघितलंय.
नारळ
अगं जाळायला देवाला अगरबत्ती, अगं अगरबत्ती घेतली, उदबत्ती घेतली, हा, आणि गुलाबाची फुलं घेतली.
मग देवाला जायला देव नीट होईल का आपल्याला? मग असं बोलत ना पुढचं अजून वा शाबास. निघायचं का? हो.
तुला नाही यायचं का देवाला?
अरे हा शीतल मी येऊ का?
आणि मग काय त्याची,
नाही मी पाहिजे ना म्हातार माणूस पाहत नाही सगळं. आता मी काय करते, एवढा गोठा घेते.
मग काय घेतलं घाल यांच्या डोक्यात मग.
नाही नारळ फोडाय तिथं रानावानात कसं आहे तुला माहिती आहे, गोठा नाही भेटला फोडी ती काय हो?
हा, देवाला. हा
गोठा घेते, गोमूत्र घेते आणि शेण सारवायला.
हा,
नारळ बिरळ उदबत्ती झालं का? आहे का नाही?
झालं का?
हा निघायचं का?
जायचं का? हा, चला.
निघा.
जायचं नाही.
देवाच्या पूजेला जायचं नाही कारण
नाही, मी या ठिकाणी तुम्हाला का थांबवलं?
का बरं?
तुम्ही मला ओळखलं नाही.
अजिबात काय ओळखायला तुला काय कपाळा ओरडलंय का?
कपाळावर बोर्ड असल्यावर तुम्हाला ओळखणार का?
मग हा हा
एक काम कर, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळख.
सर तिकडं
शेवटी शिमूरचा कोण आहे
ओळखला काय?
ओळखला नाही याला.
कोण आहे?
तुला माहित नाही का?
नाही ना.
21 नाखाचा ना.
ए, ते काय कुत्रा आहे का?
आणि आता त्या नाखापासून सुरुवात केली.
म्हणजे तुम्हाला तसं ओळखलं नाही.
हा कसं काय ओळखेल?
एखादी दुसरी खून दाखवू का तुला?
दाखव ना.
मग ओळखशील मला नक्की.
हा लय वेळा नक्की.
बघ ही खून.
काय ग, कशी कोण आहे?
तो म्हणतोय लघवीला इकडे जाता येते.
काय मी काय ते मुतारीवर चित्र वाटलं का तुला?
मग आता तू असं केलं तेव्हा
अरे आज करंगळीवरती मी काय केलं?
काय केलं?
गोवर्धन पर्वत तारून धरला.
अरे बाबा एवढा एवढा खडा नाही बा उचलायचा, तू फार परवच उचलाय गेला.
म्हणजे अजूनही तुम्ही मला ओळखलं नाही.
अजिबात नाही.
बरं दुसरी एखादी खून दाखवू का?
पंच दाखव लय वेळा.
मग ओळखशील का? नीट बघ दुसरी खून.
हा बस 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 बस, कळलं कळलं.
काय करतोय का?
तुला माहित नाही का?
नाही ना.
हा ऊस तोडे.
काय इकडे भीमाशंकर कारखान्यावर आलोय का मी?
मग का आम्हाला बाबा या आम्ही कसे बोलाय बाबा, आम्हाला काही ज्ञान नाही, आम्हाला समजून सांग तू कोण आहे का आहे का नाही? कोणती भाषा कळती?
हे म्हातारे, तुम्हाला साधा आणि सोपा प्रश्न विचारतो.
हा
गोकुळचा राजा कोण?
बघ आता गोकुळचा राजा कोण?
कोण सांग ना.
तो नंदू आरटे मला नाही का?
ए नंदराजा, नंदराजा.
नंदू
नंद राजा, नंद राजा का?
नंदू पेंटर कडे नको घुसू. नंदू पेंटर नारायणगावचा आहे.
नारायणगावचा आहे का?
अगं नंद राजा आहे का नाही?
नंद राजा. हा मुलं मुलं अरे दोंडीबा कोंडीबा
त्या नंदाला मुलं किती? मुलं नाही, मुलं. हो, ती कोणाची पोरं झाली?
कोण झाली गाडी?
हा.
हे बाबा थोरला जे आहे ना, थोरला जे आहे तो बली बलराम आणि छोटा तो गोजीरवाणी श्रीकृष्ण.
हा बर. हा हा.
श्रीकृष्ण.
म्हणजे थोरला बळीराम आणि धाकटा कृष्ण.
कृष्ण.
मग धाकटा जो कृष्ण कन्हैया मुरलीवाला बासरीवाला घनश्यामा नंदलाला म्हणायचं, तो मी तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या सर्व गवळणींनी.
हा.
मला पुढे खेडला भक्तांना दर्शन द्या.
काय यार बात करताय?
मारीन मुस्कानात.
हा तुषार पोरी इकडे सुनीता यांनी काय केलं, आपल्या पोरी तरुण पोरी पाहिल्या आणि बरंच कृष्ण झालाय.
हा, बस देव झालाय.
जो येईन तो कृष्ण होईन काना होईन, त्याला खरं उद्या.
अरे भाऊ, जे येईल ती म्हणून मी कृष्ण आहे.
हा
आमच्या पुरीनं कुणा कुणाला द्यायचं?
काय बोलत ना पुढं मी घाबरते.
अगं दही दूध ग. हा
हा कशी पटेल रे बाबा?
म्हणजे तुम्हाला तशी माझी ओळख लागत नाही. एक काम करतो ना, तुम्हाला माझी ओळखच सांगतो.
हा सांग.
सर्व गवळणी एका लाईन मध्ये उभ्या राहा, हात जोडा.
ए बोली हो, हात जोडा, लाईनीत उभ्या राहा.
जोडले का हात?
जोडले.
दोन्ही डोळे सुद्धा झाकून घ्या.
झाकले झाकले सगळे काय आम्हाला काही दिसत नाही पुढं.
झाकले, हात जोडले, डोळे झाकले.
हा झाकले.
आता एक काम करा, तिसरा डोळा उघडा ठेवा.
काय? लय आणीन बर का, लय आणीन, असं आणीन ना तुला ध्यानात आलं पाहिजे, असं मारलंच नाही मला कोणी.
काय काय
तिसरा डोळा दोन माणसाला दोन डोळा, तिसरा डोळा कोण आणला
प्रत्येकीला आहे, पण तुम्ही त्या तिसऱ्या डोळ्याचा तपास करत नाही.
नाही?
हा, असं काय म्हणजे तुमचा अभ्यास नाही तेवढा.
कसं काय? अभ्यास नाही?
हा, असं ना, ऐका माझी माहिती.
सांग. हा सांग. बरं बाबा बरं,
काय करायला लागलं?
त्याला साथ देतो ना थोडी.
काय नको देऊ, तुझी साथ मला देऊच नको.
नको बरं
नको. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरु.
बोला.
सारखी बार दौंड पासून खायलाच लागली होती ना, सारखी बिर्याणी भातन काय काय खातीस तू.
अरे मग काय बरं सांगते, माहिती सांग,
तुम्हाला समजेल अशा ठोकळ भाषेत सांगतो मी कोण आणि कसा.
मोकळ भाषा सांग. कसा?